हे दुधाचे कॅन वाहतुकीसाठी बनवलेलं स्टॅन्ड आहे किंवा कॅरियर म्हणू शकता. हे बघा, याचं वेल्डिंग वगैरे कंप्लीट झालेली आहे. साईडनं 12 mmचे बार वापर केला आहे. ही बॅक साईड आहे, पाठीमागची बाजू आहे, तर सपोर्ट केलेले, त्यामुळे ते साईज त्याची फिक्स कॉन्स्टंट राहते. हे बघू शकता, फ्रंटची साईड आहे, वरती पट्ट्या वापरलेल्या आहे. सीटवर रेस्ट सोडण्यासाठी त्याला बेंड करून पट्टी वापरलेली आहे. बॉटम साईडला बघू शकता, बॉटम साईडला स्पेशल you clamp बनवून आपण त्या फुटरेस्टमध्ये लॉक म्हणून याचा वापर होईल. हे बघा, बघू शकतो, हे आहे फुटरेस्टमध्ये लॉक होण्यासाठी पट्टी. हा स्टॅन्ड गाडीवर ठेवायला व काढायला अगदी सोपा आहे. एक माणूस आरामशीर काढू शकतो आणि ठेवू शकतो. बॉटमला पट्टी वापर केलेला आहे आणि टोटल ही जी फ्रेम आहे ही 1 इंची अँगलमध्ये बनवलेली आहे. काही ठिकाणी साईडला हे बार वापरलेले, 12 mmचे बार वापरलेले, वरती ही 35-5च्या हे दोन पट्ट्या वापरलेल्या आहे. हेवी ड्युटी आहे पट्टी. या स्टँडचं वजन आहे 15.5 kgच्या आसपास वजन आहे. आपण हे बनवू शकता. हा स्टँड स्पेशली 20 किलोची 20 लिटरची जी किटली आहे त्यासाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये 4 किटल्या बसतील, म्हणजे टोटल 80 लिटर दूध हे आपण कॅरी करू शकता. मित्रांनो, कसा आवडला हा स्टँड कमेंट्समध्ये नक्की लिहा. काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा, आपल्या कमेंट्सचं उत्तर दिलं जाईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ असतील तर आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रांनो, आज पॅशन प्रो प्लस गाडीसाठी आपण milk can carrier बनवलेले आहे. हे बघा, पॅशन प्रोची गाडी आहे, त्याच्यासाठी 20 लिटरची मिल्क कॅनसाठी आपण मिल्क कॅरियर किंवा मोटरसायकलचा माल वाहतुकीचा स्टँड म्हटलं तरी चालेल, हे आपण बनवलेलं, आपण ते बघूया. आता हे गाडी एकदा बघून घेऊया गाडीची पोझिशन, त्यानंतर स्टँड त्याच्यावरती ठेवूया.
चला आपण स्टॅन्ड शिफ्ट करूया, त्यानंतर बघूया काही अडचण येते का. स्टँडचं वेल्डिंग कंप्लीट झालं आहे, तर आपण स्टॅन्ड त्याच्यावरती ठेवून घेऊया. हे बघा, त्याच्यामध्ये या फूट रेस्टमध्ये त्याला 2 क्लॅम्प दिलेले आहे आणि आपण त्याच्यावरती स्टॅन्ड माउंट केलेला आहे. हे बघा, आपण जवळून बघू शकता. हे बघा, मिल्क स्टँडसाठी कॅरियर बनवलेलं आहे. ही सिटिंग अरेंजमेंट रिकामी ठेवलेली आहे. इथं स्ट्रीप आपण वेल्डिंग केलेली आहे. आता मिल्क एक कॅरियर आहे सॅम्पलसाठी आपण इथं ठेवलेलं आहे. हे असे 2 स्टँड ह्या बाजूला, पलीकडच्या बाजूला 2 स्टँड, टोटल 80 लिटरचं मिल्क किंवा दूध आपण यावरती शिफ्ट करू शकता. हे बघा मित्रांनो, असे 4 स्टँड ह्या गाडीवरती जातील. वरचे 12 mmचे बार यूज केलेलं आहे आणि ही 1 इंच अँगलची फ्रेम आहे, फ्रेम स्ट्रक्चर बनवलेलं आहे. कसा आवडला, कसा झाला स्टँड वगैरे हे आपण कमेंट्समध्ये लिहू शकता. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा एकदा.